नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. साक्रीरोडवरील पिण्याच्या पाईपलाईनला लागली गळती, लाखो लिटर पाण्याचे होत आहे नासाडी, आंदोलन करण्याचा हर्षकुमार यांनी दिला मनपा प्रशासनाला इशारा. धुळे शहरातील साक्रीरोडवरील मुख्य जलवाहिनीला गळती लागलेली आहे. दरम्यान या गळतीमुळे लाखो लिटर पाण्याचे नासाडी होत आहे. याबाबत माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी स्वतः मनपातील अधिकाऱ्यांना ही घटना लक्षात आणून दिली, तरी देखील मनपातील अधिकारी याकडे लक्ष देण्यास तयार नाही. माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी मनपा प्रशासनाला इशारा देत याकडे लक्ष देऊन तात्काळ हे काम करण्यात यावं, अन्यथा याच ठिकाणी बसून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी दिलेला आहे.
धुळे शहरातील साक्री रोडला पाणीपुरवठा विभागाचा एक मोठा वॉल आहे. तो वॉल फार दिवसापासून सतत त्याचा 24 तास पाणी वाहत आहे. मुख्य जलवाहिनीवर तो वॉल आहे. मी पुष्कळ वेळा नगरपालिकेच्या इंजिनियर्सना संपर्क करून त्यांना हा लिकेज बंद करायला सांगितलेला आहे. आम्ही व्यापारी समाजाचे लोक आहोत आणि आम्हाला हे शिकवलं जातं की दोन पैसे कमी कमावले तरी चालेल, नुकसान मात्र टाळायला पाहिजे. या अनुषंगाने आज मी एक 13 लिटरची बादली आणली. ती बादली बरोबर 55 सेकंदात भरली जाते. याचा अर्थ असा आला की एका मिनिटात 13 लिटर पाणी म्हणजे एका तासात 780 लिटर पाणी वाया जात आहे आणि एका दिवसाला 24 तासात 18,720 लिटर पाणी वाया जात आहे. आपण जर 10 रुपये लिटर जरी धरला पाणी, कारण हा पिण्याचा पाणी 10 रुपये लिटरच्या वरच पडत असेल, आपण एक कमीत कमी किंमत जरी धरली, कारण आपण एक 500 कोटी रुपयाचा मोठा डॅम बांधलेला आहे. त्या डॅमवर आपण एक पाईपलाईन टाकलेली आहे. पाईपलाईन नंतर आपण पाणी स्वच्छ करायला ठेका दिलेला आहे. पाणी आपल्याला लिफ्ट करून उचलावं लागतं डॅममधून. हा सर्व खर्च आहे, कर्मचाऱ्यांची पगार आहे. हा जर सर्व खर्च धरला तर आपल्याला कमीत कमी 10 रुपये लिटर हा पाणी पडत असतो. एका दिवसात जर 1,80,000 रुपयांचं पाणी वाया जात असेल तर याला जबाबदार कोण? माननीय आयुक्त साहेब, आयुक्त तथा प्रशासक श्री नितीनजी कापडणीस साहेब हे आज नवीन आलेले आहेत. मात्र मी या व्हिडिओच्या मार्फत धुळे शहराला, संपूर्ण शहराला सांगू इच्छितो की नुकसान महापालिकेचे हे आम्ही होऊ देणार नाही, म्हणून त्यांनी लवकरात लवकर हे वॉलचं लिकेज बंद करावं. एका दिवसाला 1,80,000 रुपयाचं नुकसान फक्त एका वॉलमुळे होतोय, हे त्यांनी समजून घ्यावं. पाण्याचं मूल्य अमूल्य आहे, पाण्याचं काही मोल नाही. त्याचं जर आपण हे बंद नाही केलं तर आम्ही इथं बसून आंदोलन करू.